सेट परीक्षेमध्ये 19व्या जो काही प्रश्न दिलेला होता त्याचं जे उत्तर आहे ते उत्तर या ठिकाणी दुरुस्त करण्यात आलेलं आहे. प्रश्न तुम्हाला अशा पद्धतीचा विचारला गेलेला होता की धड संत नव्हे धड शाहीरही नाही असा जो अभिप्राय आहे तो प्राध्यापक राशी जोग यांनी कोणत्या शाहिरांच्या बाबतीत दिला होता अशा पद्धतीचा प्रश्न. त्याचं जे उत्तर आहे ते उत्तर या ठिकाणी रामजोशी असं सांगण्यात आलेलं होतं. त्याचं स्पष्टीकरण या ठिकाणी देण्यासाठी म्हणून हा व्हिडिओ आपण पाहावा. याचं उत्तर आहे ते म्हणजे परशुराम, हे आपण दुरुस्त करून घ्यावं. परशुराम हे उत्तर आहे. त्याचं स्पष्टीकरण पाहत असताना राशी जोगांनी जो अभिप्राय दिलेला आहे तोही लक्षात घेऊ, म्हणजे तुमच्या ते लक्षात येऊन जाईल. संत वाङ्मयातील सौरी कुंटन या रूपकाच्या परंपरेत त्या येतात, त्याबरोबरच शृंगाराच्या लावण्याही त्यांनी रचल्या आहेत. त्यामुळे प्राध्यापक जोगांच्या मते हे जे काही विधान आहे ते विधान आपल्यासाठी महत्त्वाचं आहे, कारण परीक्षेच्या माध्यमातून हे विधान या ठिकाणी विचारलं गेलेलं आहे. आणि तो जो आहे म्हणजे धड संत नव्हे आणि शाहीरही नव्हे अशी त्याची द्विधा स्थिती जी आहे ती झालेली आपल्याला सांगता येतं. परशुरामाचे अवलोकन म्हणजे आपलं जे काही उत्तर आहे ते म्हणजे इथं तुमच्या माध्यमातून लक्षात घ्यायला मदत होईल. परशुरामाचे अवलोकन अतिशय सूक्ष्म आहे. पेशवाई अखेर लक्षात ठेवा, एकदा अशाही पद्धतीचा प्रश्न विचारला गेला होता. दुर्व्यवस्था, लोकांच्या चालरीती, समजुती यांचं चित्रण प्रभावीपणे परशुराम करीतो. सवती सवतींचे झगडे, दोन बायकांच्या दादल्यांची फजिती, शेंदाड शिपायांची बडाई इत्यादी अनेक चित्रे परशुरामांच्या विनोदी दृष्टींची साक्ष देतात. त्याची शाहिरी वाणी हे बी महत्त्वाचं विधान या ठिकाणी लक्षात घ्या. तुकारामाप्रमाणे प्रासादिक व प्रभावी आहे. अशा पद्धतीचं हे स्पष्टीकरण आपण लक्षात घ्यावं. येणाऱ्या कालखंडामध्ये तुम्हाला सेट असेल किंवा नेट असेल यामध्येही परीक्षा प्रश्न विचारले जातात. विशेषतः विद्यार्थ्यांना मी सांगू इच्छितो की प्रदक्षिणाचे जे खंड आहेत बघा, प्रदक्षिणाचे जे काही खंड आहेत ते खंड अतिशय महत्त्वाचे अशा पद्धतीने ते थोडं काळजीपूर्वक वाचा, तुम्हाला याचं जे उत्तर आहे त्या ठिकाणी सापडून जाईल. अशाच पद्धतीनं काही प्रश्नांची चुकीची उत्तरं आपल्यापर्यंत पोहोचली असतील तर त्याचं स्पष्टीकरण मी देत राहील. म्हणजे तुम्हाला हे तुमचं जे मेरिट आहे त्या पद्धतीनं लागलं तर येणाऱ्या कालखंडामध्ये तुमचा रिझल्ट तुम्हाला कळून जाईल. बाकीच्या राहिलेल्या प्रश्नांची उत्तरे आपण उद्याच्या तासिकेमध्ये या SET NET MARATHI या चॅनलच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तोपर्यंत मी डॉक्टर महादेव जगताप या ठिकाणी आपला निरोप घेतो आणि थांबतो. धन्यवाद.